दिव्यांग अनुराधाची तलवार तळपली देश विदेशात. राज्य सरकारने केले शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित. अनुराधाने राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशाला मिळवून दिलेत विविध पदके. आपली आर्थिक परिस्थिती किंवा आलेल्या दिव्यांगत्वामुळे अनेक जण हताश होताना दिसतात. मात्र अतिशय हलाखीच्या परिस्थितीवर आणि शरीराच्या दिव्यांगत्वावर मात करत बुलढाण्याच्या अनुराधा सोळंकी हिने व्हीलचेअर तलवारबाजीत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशाला विविध पदके मिळवून दिली आहेत. महाराष्ट्र सरकारनेही अनुराधाच्या कर्तृत्वाची दखल घेत तिला मानाचा समजला जाणारा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्रदान केला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त पाहुयात याच अनुराधाचा हा स्पेशल रिपोर्ट. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील पाटोदा या गावच्या अनुराधा सोळंकी हिच्या वडिलांकडे दोन एकर शेती. अशातच अनुराधाचे काका आणि आत्या यांचे निधन झाल्यामुळे त्यांच्या मुलांचीही जबाबदारी अनुराधाच्या वडिलांवर आली. त्यामुळे अनुराधा ही भावंडांपैकी सर्वात मोठी असल्यामुळे तिला घरात असलेले अठरा विश्व दारिद्र्य समजत होते आणि त्यामुळेच तिने आपल्या आई वडिलांना मोलमजुरीसाठी मदत करून आपल्या शिक्षणात कधीही खंड पडू दिला नाही. पदवीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर तिने कुटुंबाला मदत म्हणून मिळेल ती नोकरी स्वीकारायचं ठरवलं. ती मंत्रालयातील कॅन्टीनमध्ये वेटर म्हणून रुजू झाली आणि तिथूनच तिच्या आयुष्याला नवीन वळण मिळालं. अनुराधा ही एका हाताने दिव्यांग असूनही देखील तीन ते चार तास एका हाताने सेवा देत असल्याने संतोष शेजवळ यांनी अनुराधामधील तलवारपटू हेरला आणि तिला पुढील व्हीलचेअर तलवारबाजीसाठी प्रशिक्षण दिले आणि तेव्हापासून अनुराधा आपल्या अथक परिश्रमातून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावत गेली. तिने आतापर्यंत नेदरलँड, पोलंड, चीन अशा तीन ठिकाणी झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत विविध पदके देशाला मिळवून दिली. याची दखल घेत महाराष्ट्र सरकारने अनुराधाला राज्याचा मानाचा समजला जाणारा दोन हजार एकवीस ते बावीसचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्रदान केला. अनुराधा ही सध्या बुलढाणा जिल्हा पुरवठा विभागात शिपाई या पदावर कार्यरत असून ती आता आशियाई स्पर्धेसाठी तयारी करत आहे. आर्थिक परिस्थितीबरोबर शारीरिक क्षमता अर्थात दिव्यांगता असतानाही अनुराधा एवढ्या उंचीपर्यंत जाऊ शकते तर इतरही पोहोचू शकतात. त्यामुळे हताश न होता लढत राहण्यास यश नक्की मिळते असे आवाहन देखील या निमित्ताने अनुराधा करते. जिद्द, चिकाटी आणि मेहनत करण्याची तयारी असल्यास यशाचे उंच शिखर नक्कीच गाठता येते. अशीच प्रेरणा महिला मुलींना अनुराधा सोळंके हिच्याकडून मिळत आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अनुराधाच्या कर्तृत्वाला आणि जिद्दीला BCCN न्यूजचा सलाम.
त्यातूनच मी वेटर या पदासाठी फॉर्म भरला आणि त्यातच माझं सिलेक्शन होऊन मी मंत्रालयात जॉबला लागले. मं मंत्रालयात जॉबला लागत लागले होते तेव्हाच लगातार तीन तास जेव्हा मी सर्व करायचे किंवा लोकांना वाढायचे, तेव्हा आमचे स आमचे सर, माझे मार्गदर्शक संतोष शेजवळ सर यांनी मला तिथे पाहिले आणि हे जर हा जर तीन लग तीन तास जर लगातार वाढ वाढत असेल तर हा व्हीलचेअर तलवारबाजी करू शकतो. त्यामुळे सरांना मला गाईड करून आमच्या अकॅडमीवर ये असे म्हणून सांगितले. त्यानंतर मी सरांच्या अकॅडमीवर जाऊन जाऊन आठ आठ दिवस ट्रेनिंग घेऊन महापौर चषकमध्ये उतरले. महापौर चषकमध्ये मी नॉर्मल मुलींसोबत ब्रॉन्झ मेडल मिळवले. त्यानंतर खऱ्या अर्थाने माझ्या खेळा दिव्यांग खेळाच्या खेळाला सुरुवात झाली. तिथे समोर तिथे समोर ना सरांनी मला नॅशनलला पाठवले. नॅशनलमध्ये दोन हजार एकोणावीसला मी तीन ब्रॉन्झ मेडल मिळाले. त्या धर्तीवरच माझी इंटरनॅशनलसाठी निवड झाली. मी नेदरलँड इथे ज जगात चोपन्नव्या रँकिंगवर आले. त्यानंतर स त्यानंतरच मी दोन हजार एकवीस बावीसमध्ये दोन सिल्वर आणि एक ब्रॉन्झ मेडल मिळवले. त्या त्यानंतर माझी परत आंतरराष्ट्रीय स्तरावर पोलंड येथे निवड झाली. तिथे मी बेचाळीसावी रँकिंग मिळवली आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये मी इटलीला जा इटलीला गेले. तिथेही मला आता मी जगात छ छत्तीसाव्या रँकिंग आहे. समोर मी एशियन गेम्स दोन हजार सव्वीसची तयारी करत आहे.
आजपर्यंत किती पुरस्कार आपल्याला मिळालेले आहेत?
आतापर्यंत मला जवळपास म्हणजे जास्तीत जास्त पुरस्कार मिळाले, पण सर्वात महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार दोन हजार एकवीस बावीस मला देण्यात आला. महाराष्ट्र शासनाने याची जे दखल घेतली त्याबद्दल महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचे धन्यवाद व्यक्त करते. आणि
आता कशाची तयारी करता? कुठल्या स्पर्धेची तयारी करतात?
दोन हजार सव्वीसचे एशियन गेमची, पॅरा एशियन गेमची मी तयारी करत आहे आणि त्यात मी मे भारताला मेडल मिळवून देईल.
इतर महिलांना काय आवाहन कराल?
इतर महिलांना हेच आवाहन करेल की आपल्याला जिद्द जिद्द ठेवा, मेहनत करा, म्हणजे यश मिळतेच. हा संदेश मी महिलांना देईल.